हॅलो गाईज, मी makeup artist Rekha. मी इथे ब्राईडच्या वेन्यूवर आलेली आहे. जसं मी मागच्या रीलमध्ये सांगितलं की ब्राईड माझ्याशी खोटं बोलली आहे, तिला 2 वाजेपर्यंत अगोदर रेडी व्हायचं होतं आणि इथे पोचल्यानंतर ते मला सांगत आहेत की त्यांना 4 वाजेपर्यंत रेडी व्हायचे. तर मी इथे 12:20ला, 12:15, 12:20ला येऊन पोचलेली आणि तेव्हापासून मी इथे ब्राईडचा वेट करते आणि अजूनही ते घरातून निघालेले नाही आहेत. त्यांना निघायला किती वेळ होईल किती नाही माहीत नाही. आता त्यांना नक्की 4 वाजेपर्यंत रेडी हवं आहे की अजून लेट होईल. त्यांच्यासाठी मी माझे इम्पॉर्टंट कामं बाजूला ठेवून मी धावत पळत इथे आलेली आहे, because माझ्यामुळे ब्राईडला लेट नको व्हायला आणि त्यांना माझ्या टायमिंगची किंमत नाही आहे. म्हणजे माझ्यासोबत नाही आहे, बहुतेक प्रत्येक मेकअप आर्टिस्टसोबत एकदा ना एकदा झालेलंच असेल. तर अशा सिच्युएशनमध्ये जर मी आता ऑन the spot त्यांची ऑर्डर कॅन्सल केली, मी जर म्हणाली की मॅडम मला नाही जमणार तुमचा मेकअप करायला, तर प्लीज तुम्ही दुसरं कोणीतरी शोधा. जर मी असं त्यांना केली, because त्यांचं 4 वाजता, 4-5 वाजता जे काय फंक्शन आहे आणि मी आता 2-2.5 वाजता त्यांना जर सांगते की मी तुमची ऑर्डर कॅन्सल करते, मला नाही जमणार तुमचा मेकअप करायला, तर काय होईल विचार करा. म्हणजे त्यांना एकतर बिना मेकअपचं त्यांच्या फंक्शनमध्ये बसावं लागेल किंवा मग त्यांना ऑन the spot धावपळ करावी लागेल, खूप सारे मेकअप आर्टिस्ट सर्च करावे लागतील, कारण ऑन the spot कोणताच मेकअप आर्टिस्ट असा फ्री बसलेला नसतो किंवा असतील पण पण ऑन the spot यायला त्यांना पण त्यांच्या वेन्यूवर यायला वेळ लागेलच ना. तर मग काय होईल, माझ्यामुळे त्यांना प्रॉब्लेम फेस करावे लागतील की नाही लागणार? तर मग गाईज, असं प्रत्येक मेकअप आर्टिस्टसोबत तुम्ही जर असं चुकीचं वागत असाल तर मग त्यांनाही कधी ना कधी हे असे डिसिजन घ्यावेच लागतील. मग तेव्हा तुम्ही त्यांना नावं ठेवू नका की मेकअप आर्टिस्ट झाली आहे म्हणून हिला खूप ॲटिट्यूड चढला आहे किंवा मग ही खूप अशी आहे तशी आहे, हे ते ब्ला ब्ला ब्ला, काहीही बोलू नका तुम्ही तिला, ठीक आहे. कारण प्रत्येक व्यक्तीचा एक पेशन्स लेवल असते की कधीपर्यंत ती वेट करू शकते. ठीक आहे, वेट करायलाही काही हरकत नाही, पण तुम्ही सांगा ना अगोदर जे काय ते खरं खरं. तुम्हाला खोटं बोलून काय भेटतंय? Because तुम्हाला जर असं वाटतंय की मी मेकअप आर्टिस्टला अगोदरचा टायमिंग सांगते because मेकअपला टाईम लागतो, तर माझा वेळेवर होईल ना होणार, तर ठीक आहे, तुम्ही जर हा विचार करताय ते पण बरोबर आहे. पण मला एक सांगायचं, as a makeup artist, makeup आर्टिस्टला तुमच्यापेक्षा जास्त काळजी असते तुमच्या मेकअपची, because त्यांना असं वाटतं की प्रत्येक मेकअप आर्टिस्टला असं वाटतं की मला व्यवस्थित वेळ भेटला पाहिजे ब्राईडचा मेकअप करण्यासाठी, ब्राईडला जसं मेकअप हवा आहे, जसं जे काय हवं आहे, मला व्यवस्थित वेळ भेटला तर मी त्यांना त्यांचा आवडीचा लुक देऊ शकते. जर मलाच वेळ नाही भेटला तर मी माझं बेस्ट कसं देणार आहे? त्याच्यामुळे आणि माझ्यामुळे म्हणजे मेकअप आर्टिस्टमुळे ब्राईडच्या मेकअपला लेट नाही झाला पाहिजे, हे सर्वात जास्त काळजी याची मेकअप आर्टिस्टला असते. सो तुम्ही त्या गोष्टीचं टेन्शन घेऊ नका की मेकअप आर्टिस्टमुळे तुम्हाला लेट झालं आहे. खूप वेळा तुम्ही हे ऐकलं असेल की तुमच्यामुळे मेकअप आर्टिस्टला म्हणजे तुमच्या गोष्टींमुळे मेकअपला लेट झाला आहे, पण मेकअप आर्टिस्टमुळे लेट झाला आहे हे खूप म्हणजे क्वचितच घडतं. ठीक आहे, तर त्याच्यामुळे तुम्ही असं खोटं बोलू नका मेकअप आर्टिस्टसोबत. makeup artist नाही, कोणाही सोबत खोटं बोलू नका. Because काय आहे ना, प्रत्येकाला प्रत्येकाला प्रत्येकाचा टाईम इम्पॉर्टंट असतो. आणि जर मी आता ऑन the spot हे डिसिजन घेतलं तर किती त्यांना वाईट वाटेल, वाईट पण वाटेल आणि त्या मला शिव्या घालतील, ती वेगळी गोष्ट आहे. पण मग मी पण कुठेतरी म्हणजे माझं मन चांगलं आहे म्हणून मी इतका वेट करून पण मी त्यांचाच याचा विचार करते की जाऊ दे, ठीक आहे, वेट करते, पण त्यांचा काहीतरी इम्पॉर्टंट फंक्शन आहे, मला असा डिसिजन नाही घेतला पाहिजे. तर गाईज प्लीज पेशन्स लेवल बघू नका आणि जे काय ते खरं खरं बोलत जा, खोटं बोलू नका. कोणत्याही मेकअप आर्टिस्टसोबत किंवा कोणत्याही व्यक्तीसोबत खोटं बोलू नका. जे काय ते तुम्ही खरं खरं बोला. Thank you सोबत. आणि makeup artist please हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून प्रत्येक व्यक्तीपर्यंत हा व्हिडिओ पोहोचला पाहिजे आणि त्यांना कळालं पाहिजे यार मेकअप आर्टिस्टच्या पण टायमिंगचा काहीतरी व्हॅल्यू आहे. आणि त्यांच्या पण टायमिंगची तुम्ही काहीतरी व्हॅल्यू करत जा. असं नका की ते पैसे घेतात म्हणून ते फुकट आहेत, त्यांना आपण विकत घेतले, आपण आपल्या मनाप्रमाणे त्यांना वागू शकतो, तर असं नका करू प्लीज. Because एक असं झालेलं एकदा मी सकाळी म्हणजे 5 वाजता मला त्यांनी बोलवलेलं त्यांच्या घरी, त्यांचा मेकअप करायचा होता आणि मी घरातून 4 वाजता निघालेली, because 1 तास लागतो त्यांच्या घरी पोहोचायला. हे खूप 1-1.5 वर्षापूर्वीची गोष्ट आहे. आणि त्यांच्या घरी पोहोचल्यानंतर मी जेव्हा बेल केली, ठीक आहे, नॉक केलं डोरला, माझ्या बेलमुळे ते उठले आणि मी घरात त्यांच्या एंट्री केल्यानंतर ते उठले, तेव्हा त्यांनी अंघोळ वगैरे केली, पूजा वगैरे केली आणि त्यांच्या घरामध्ये मी जाऊन त्यांचा एक ते 1.5 तास त्यांची वाट बघितली. तोपर्यंत असंच काहीतरी टाइमपास करत बसलेली, फोनमध्ये रील बघणं हे ते, आणि ते 1-1.5 तासानंतर मेकअपसाठी बसले. विचार करा, म्हणजे असं असं नका करत जाऊ यार. काय म्हणजे मला कळतच नाही. बघा आता तुम्हीच सांगा याच्यावर काय केलं पाहिजे मेकअप आर्टिस्टने.